याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण सात. मुराररावांची युक्ती. नाहीशा झालेल्या माणसाबद्दल मी बोलत आहे, सब इन्स्पेक्टर रामचंद म्हणाला. साहेब, मी विचार करीत आहे. सुपरिटेंडंट मुराररावांनी आपल्या मदतनीसाकडे पाहिले व म्हणाले, तू पुन्हा विचार करू लागलास? होय साहेब, रामचंद न लाजता म्हणाला. मी रेकॉर्ड खात्याच्या महादेवरावांना भेटलो होतो आणि असे काही शोधून काढले आहे की जे तुम्हाला ऐकावेसे वाटेल. आपला मदतनीस आपणाला ऐकण्यासारखे काही सांगू शकेल या गोष्टीवर मुराररावांना मुळीच विश्वास नव्हता. पण तरीही ते न बोलता थांबले आणि त्यामुळेच उत्तेजन मिळून रामचंद मनःपूर्वक म्हणाला, शंकर नाहीसा झाला त्याच सुमारास लाल्या मुळीकही नाहीसा झाला आहे. लाल्याबद्दल जी शेवटची माहिती मिळाली ती म्हणजे तो पोटदुखीने आजारी होता आणि त्याने बँकेच्या दरोड्यात भाग घेतला होता. तो आणि भालू मुसळे यांची जोडी होती आणि ते परळ येथे एकाच खोलीत राहत होते. शंकर त्याला मानवेल तेव्हा तेथे जात होता. मी परळ येथे गेलो होतो व काही चौकशी केली आहे. लाल्या मुळीक बरा झाला व कायमचे रा राहण्यासाठी गोव्याला निघून गेला असे भालूने त्याच्या शेजाऱ्यांना सांगितले आहे. पण तेव्हापासून लाल्याला कुणी पाहिलेले नाही किंवा त्याच्याबद्दल काही ऐकलेले नाही. जो माणूस मरणाच्या दारी पडला आहे असे सांगण्यात येते तो इतक्या लवकर बरा होईल आणि कुणालाही न काही न कळविता बोटीचे तिकीट काढील ही गोष्ट शक्य आहे काय? अर्थात त्यावेळी लाल्याविरुद्ध कोणताही आरोप नव्हता व पोलीस त्याचा शोधही करीत नव्हते. मुरारराव मान हलवीत म्हणाले, रामचंद, ही विचार करण्या करण्यासारखी गोष्ट आहे खरी. तू आता असे कर, तू येथून बाहेर पडून साऱ्या मुंबईभर शोध कर आणि माझ्यासाठी एक अस्सल गोवेकर शोधून काढ. बिचाऱ्या रामचंदला ते तसे मनपूर्वक सांगत आहेत की चेष्टा करीत आहेत हे समजले नाही. तो बाहेर पडला आणि बराच शोध केल्यानंतर त्याने एक गोवेकर शोधून तो आपल्या साहेबांसमोर हजर केला. मुराररावांनी त्याला आपल्या मोटारीने एका बऱ्याच अंतरावरील छानदार उपहारगृहात नेले. त्याला पोटभर खाऊ घातले आणि त्याच्याबरोबर भूगोलासंबंधी चर्चा केली. नंतर त्यांनी त्याच्यासाठी आणखी खाद्यपदार्थ मागविले. उपहारगृहाचे बिल चुकवून ते स्वतः तेथून निघून गेले. मुरारराव तेथून निघाले ते सरळ जयमंगल कंपनीत गेले आणि या खेपेला गोलंदाजानेही त्यांची तत्काळ भेट घेतली. मालक कामात आहेत, पण माझा सर्व वेळ मी तुमच्या स्वाधीन करणार आहे, तो म्हणाला. मी तुमचे कोणतेही काम करण्यास तयार आहे. तुम्ही सांगा म्हणजे झाले. मी आज तुम्हाला काय मदत करावी ते सांगा. मुरारराव त्याच्या त्या अघळपघळ बोलण्याने खुश झाले नव्हते. ते टेबलावर कोपर टेकून त्याच्याकडे पाहत होते व त्याचे बोलणे समजल्या संपल्यानंतर ते म्हणाले, मी शंकर नावाच्या माणसाचा शोध घे करीत आहे. प्रत्येकजण उठतो तो शंकरचाच शोध करू लागतो. निदान तसे दिसते तरी खरे. गोलंदाज दीर्घ उसासा सोडून म्हणाला, बिचाऱ्या भगवान शंकराची कुणी इतकी आठवण केली नसेल. कालच आमच्याकडे एक माणूस आला होता आणि तोही शंकरचाच शोध करीत होता. तर मग तो भालू मुसळे असणार, खरे ना? मुराररावांनी विचारले. गोलंदाज मान हलवीत म्हणाला, एखादा माणूस अल्पावधीत इतका लोकप्रिय कसा बनतो याचे मला कधी कधी आश्चर्य वाटते. भालू हा सध्या या मुंबईकरता या मुंबईपुरता तरी महापुरुष बनलेला दिसतो. शंकरवर खुनाचा आरोप आहे, मुरारराव म्हणाले. ती बातमी ऐकून गोलंदाजाला आश्चर्य वाटले होते हे अगदी स्पष्ट होते. पण त्या आश्चर्यामुळे त्याने मुराररावांना काही जास्त मदत केली नव्हती. शंकर हा विसाव्या शतकातील रहस्यमय माणूस आहे, तो म्हणाला. मा माफ करा मुरारराव, मला सांगावयास वाईट वाटते. तुम्ही पण खरेदीसाठी भलत्याच दुकानात आला आहात. आम्ही मुंबईतील बदमाशांबरोबरचा संबंध तोडून अनेक वर्षे झाली आहेत. आणखी एक गोष्ट आहे, मुरारराव म्हणाले. आम्ही कुलाबा येथील एका चोरीत भाग घेणाऱ्या एका माणसाला पकडले आहे आणि त्याने जो कबुलीजबाब दिला आहे त्याच्या आधारे आम्ही ज्याचा कित्येक वर्षे शोध करीत आहोत अशा एका माणसाला कदाचित गाठता येईल.
मी आता अगदी सविस्तर माहिती सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. पण एवढे मात्र तुला सांगू शकेन की मी तात्पुरता तरी बराच वेळ गोंधळलो आहे आणि त्या बाबतीत कदाचित तू मला मदत करू शकशील अशी मला आशा वाटते. मुरारराव, तुम्ही जर योग्य गोष्ट करायला सांगणार असलात तर तुम्हाला मदत करण्याची माझी केव्हाही तयारी आहे, गोलंदाज म्हणाला. मुराररावांनी तोंड वेडेवाकडे केले. ते काहीतरी अयोग्य सुचवीत असतात असा गोलंदाजाने त्यांच्यावर आरोप केला होता. पण तरीही त्यांनी आपला मुद्दा सोडला नव्हता. मुद्द्याची गोष्ट अशी आहे की ज्या माणसाची चोरी झाली होती त्याचे नाव आम्हाला समजलेले नाही. तेव्हा मी विचार करीत होतो की तुमचे मालक वेर्णेकर आम्हाला त्या बाबतीत मदत करू शकले तर गोव्यात चौकशी करण्याची मेहनत वाचेल. माझी अशी कल्पना आहे की तुमचे मालक बरीच वर्षे गोव्यात राहत होते. ते अगदी खरे आहे, गोलंदाज लागलीच म्हणाला. तर मग त्यांना कदाचित आम्हाला हवे असलेले नाव माहीत असेल. तो माणूस पणजी शहराचा एक अत्यंत श्रीमंत माणूस आहे आणि मला असे सांगण्यात आले आहे की बंदर विभागात त्याचे फार मोठे घर आहे. आम्हाला माहिती सांगणाऱ्याला त्या माणसाचे नाव आठवत नाही. त्याच्या नावाची सुरुवात स या अक्षराने होते असे मात्र त्याला वाटते. त्याला ते मोठे पांढऱ्या रंगाचे घर मात्र अगदी बरोबर आठवते. समुद्रकिनाऱ्यापासून ते अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. त्या कुटुंबातील सर्व मंडळी रोज सकाळी न्याहारीपूर्वी समुद्रात पोहावयास जात असत व अशाच एका सकाळी ते पोहावयास गेले असताना त्यांच्या घरातील रत्नांची चोरी झाली होती. गोलंदाजाने साशंक नजरेने मुराररावांकडे पाहिले व तो म्हणाला, आमच्या मालकांनी गोवा सोडून बरेच दिवस झाले आहेत. पण त्यांना ती जागा आठवत असणारच. मुरारराव म्हणाले, त्यांनी ते घर अनेकदा पाहिले असणार आणि त्या घराच्या वर्णनावरून खात्रीने मालकाचे नाव सांगू शकतील. असे म्हणतात की ते घर पणजी शहराचे भूषण मानण्यात येते. ते तुमच्या मालकांना माहीत असणार अशी माझी पूर्ण खात्री आहे. गोलंदाजाने खांदे उडवले व तो बेफिकिरीने म्हणाला, मी त्यांना विचारीन, पण ते मदत करू शकतीलच अशी माझी खात्री नाही. मी त्यांना चिठ्ठी पाठवून तुम्हाला काय माहिती हवी आहे ते विचारतो आणि ते काय म्हणतात ते तुम्हाला कळवितो. शेजारच्या खोलीत बसलेल्या माणसाला तू चिठ्ठी पाठविणार? मुराररावांनी रागाने विचारले. भल्या माणसा, त्याऐवजी मी जर गोव्याला तार पाठविली किंवा टेलिफोन केला तर अधिक लवकर माहिती मिळवता येईल. तू आजच त्यांना विचारू शकणार नाहीस काय? तुमचा आग्रहच आहे तर प्रयत्न करून पाहतो. सकाळपासून ते थोडे नाराजच आहेत. गोलंदाज आपल्या जागेवरून उठला. बाजूच्या दाराने पलीकडच्या खोलीत गेला व अवघ्या दोन मिनिटात परत आला. मुरारराव, मी तुमचे काम केले आहे, तो आपल्या खुर्चीवर बसून म्हणाला. मालक म्हणतात की त्यांना फार वाईट वाटते, पण त्या माणसाचे नाव काही आठवत नाही. पण त्यांना असे वाटते की त्या गृहस्थांच्या नावाची सुरुवात म अक्षरापासून होते. त्यावरून तुमचे ते स अक्षर मान्य नाही. मुराररावांनी त्याच्याकडे बराच वेळ रोखून पाहिले व ते उभे राहून म्हणाले, या मदतीबद्दल मी तुझा फार आभारी आहे. तुला त्रास द्यावयास लागला याबद्दल फार वाईट वाटते. तुम्ही वरकरणी बोलत आहात, गोलंदाज हसून म्हणाला. मी नेहमीच त्रास देणार व त्याबद्दल तुम्हाला चुकूनही वाईट वाटणार नाही. मुरारराव तेथून निघाले, पण दाराजवळ थांबले. नंतर मागे मान वळवून म्हणाले, तू हल्ली दुपारचे जेवणच सोडून दिले आहेस असे म्हणतात. त्याचे कारण काय? तू कुणाच्या प्रेमात तर फसला नाहीस ना? गोलंदाज मनःपूर्वक हसला. मुरारराव, तुम्ही खरोखरच हुशार आहात, तो म्हणाला. तुम्ही त्या जागेवर नजर ठेवली आहे. तुम्ही ह्या जागेवर नजर ठेवली आहे हे गेल्या एक दोन दिवसांपर्यंत माझ्या लक्षात आले नव्हते. पण अलीकडे मी दुपारचे भोजन सोडले आहे हे मात्र खरे. पण का? मुराररावांनी विचारले. तुम्ही या भागात तुम्ही या भारतात राहत असतानाही असा प्रश्न विचारला याचे मला मोठे नवल वाटते आहे. अन्नटंचाईमुळे भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भात सोडून दिला आहे व मी एक वेळचे जेवणच सोडून दिले आहे. तू पहिल्या नंबरचा बेरड आहेस, मुरारराव रागाने म्हणाले आणि ते ऑफिसातून बाहेर पडले. मुराररावांची बऱ्याच महिन्यांनंतर गोलंदाजाबरोबर आज प्रथमच शाब्दिक लढाई झाली होती.
आणि त्यामुळे ते बरेच प्रसन्नही झाले होते. ते सी I D ऑफिसात परत आल्यानंतर त्यांनी पुन्हा सब इन्स्पेक्टर रामचंदला बोलावून घेतले. बाबासाहेब सराफांच्या संबंधीची सर्व कागदपत्रे गोळा करण्यास मी तुला सांगितले होते, त्याचे तू काय केलेस? त्यांनी विचारले. रामचंदने मुराररावांच्या टेबलाकडे बोट केले. त्या टेबलावर कागदपत्रांचे एक भले मोठे बंडल ठेवले होते. पण मुराररावांना आपले काम कमीत कमी असावे असे वाटत असे. गोलंदाज भोजनाच्या बाबतीत काटकसर करीत होता, तर मुरारराव कामाच्या बाबतीत काटकसर करीत असत. ते आपल्या खुर्चीवर बसले. जणू काय ईश्वराची प्रार्थना करावी त्याप्रमाणे दोन्ही हात एकमेकांना टेकून त्यांनी डोळे मिटले व ते म्हणाले, तू त्या प्रकरणाचा अभ्यास केला आहेस काय? केला आहे साहेब, रामचंद म्हणाला. त्याला आपली हुशारी दाखविण्याची संधी हवी होती. तर मग मला त्यासंबंधीची माहिती अगदी थोडक्यात सांग. रामचंदने त्यांना ती माहिती देण्यास सुरुवात केली. सराफांच्या मृत्यूने त्यावेळी बरीच खळबळ उडविली होती. त्यांचे नाव मुंबईत चांगलेच प्रसिद्ध होते आणि ज्या अनेक अफवा पसरल्या होत्या त्या छापल्यास त्यांची बदनामी करण्याचा आरोप आपणावर करण्यात येईल अशा भीतीने संपादकांनी जरी त्या छापल्या नव्हत्या तरी त्या सर्व अफवा बहुसंख्य जनतेच्या कानापर्यंत पोहोचल्या होत्या. सराफांच्या मृत्यूनंतरच त्यांनी केलेल्या लबाडीचा इतिहास सर्व जगाला माहीत झाला होता आणि ती माहिती उघड झाल्यानंतर ज्यांनी सराफांच्या कंपन्यांतून पैसे उडविले होते त्यांच्यात घबराट पसरली होती. सराफ हा फार हुशार माणूस होता. अनेक वर्षे तो कायद्याच्या सीमारेषेवर तारेवरील कसरत करीत होता आणि त्यामुळे त्याचा बराच फायदा झाला होता. पण जसजसा वेळ पुढे जाऊ लागला व पाठीमागील यशामुळे उत्तेजन मिळू लागले तेव्हा उत्पन्न वाढविण्याच्या मोहाने कायद्याची सीमा अधूनमधून ओलांडण्याचाही प्रयत्न करू लागला आणि त्यामुळेच त्याने आपल्या आयुष्यात प्रथमच एक संपूर्ण बनावट कंपनी स्थापन करण्याची हिंमत केली आणि त्यामुळे स्वतःच्या तिजोरीत लक्षावधी रुपये गोळा केले. पण इतके करूनही त्याच्या मृत्यूमुळे सरकारचा विशेष फायदा झाला नव्हता. त्याच्या मृत्यूचा कर म्हणून सरकारला फक्त एक लक्ष रुपये मिळाले होते.
कोणताही माणूस इतक्या सोयीस्कर वेळी मरण पावला नसणार, रामचंद म्हणाला. सराफ जेव्हा मरण पावला तेव्हा त्याचे सर्व पाप त्याच्याबरोबर गेले होतेच, पण त्याची जी शेवटची महत्त्वाकांक्षी योजना होती तीही कोलमडून खाली पडली होती. ती लबाडी कधीकाळी उघडकीस येणारच हे सराफ जाणून होता की नाही, आणि जर त्याला अटक होण्याची परिस्थिती आलीच तर देशातून पळ काढण्यासाठी त्याने काही व्यवस्था केली होती की नाही ते समजले नव्हते. पण ते पुढेही कधी समजणार नव्हते. सराफाचा आत्मविश्वास बळावल्यामुळे त्याच्या यशस्वी कारकिर्दीचा शेवट वाईट झाला होता आणि अशा ऐनवेळी त्याला मृत्यूने गाठले होते. दुसऱ्या कुणाही माणसाला इतके सोयीस्कर मरण आले नसते असे जे रामचंद म्हणाला होता ते अगदी खरे होते. एके रात्री सराफ आपल्या ड्रायव्हरला बरोबर घेऊन एका उघड्या मोटारीतून मुंबईबाहेर चालला होता. भिवंडी येथे त्याला कुणातरी व्यापाऱ्याला कामानिमित्त भेटावयाचे होते. कारोनर चौकशीच्या वेळी पुढे करण्यात आलेल्या पुराव्यावरून असे दिसून आले होते की ठाणे भिवंडी रस्त्यावर एक वळण अतिशय वेगाने घेण्याचा प्रयत्न सराफचा ड्रायव्हर अनंत वाडेकर याने केल्यामुळे मोटार रस्त्याच्या एका बाजूला घसरली होती व उलटली होती. धक्क्याबरोबर ड्रायव्हर दूर फेकला गेला होता आणि सराफ मात्र आतच अडकला होता. दूर फेकला गेलेला ड्रायव्हर आपल्या मालकाला मदत करण्यासाठी पुढे होण्यापूर्वीच मोटारीला अचानक आग लागली होती व त्यामुळे तिच्याजवळ जाणे अशक्य झाले होते. त्या जळलेल्या मोटारीचा फक्त सांगाडा शिल्लक राहिला होता व आत अडकलेल्या सराफांचा सांगाडा ओळखणेही शक्य नव्हते. त्या राखेच्या पुंजक्यात एक अंगठी, घड्याळ व चाव्यांचा जुडगा सापडला होता व त्यावरूनच तेथे सापडलेली काही हाडे सराफांचीच असावी असे मानण्यात आले होते. सराफांचा ड्रायव्हर अनुभवी नव्हता. त्याला सहा महिन्यांपूर्वीच मोटार चालविण्याचा परवाना मिळाला होता आणि अपघात झाला तो रस्ता आपणाला अगदी अनोळखी होता असे त्या ड्रायव्हरने कारोनर कोर्टात सांगितले होते. तो अपघाती मृत्यू होता असा निर्णय देण्यात आल्यानंतर सराफांचे काही अवशेष शिल्लक राहिले होते ते पुरण्यात आले आणि त्यानंतर त्यांच्या पापांचा इतिहास जाहीर करण्यात आला होता. पण पण त्यांनी अनेक लबाड्या करून जी प्रचंड संपत्ती गोळा केली होती तिचा पत्ता लागला नव्हता आणि पोलिसांनी प्रयत्नांची शिकस्त करूनही ते रहस्य अद्यापही कायम राहिले होते. साहेब, ही अशी हकीकत आहे, रामचंद म्हणाला. पण या सर्व हकीकतीचा शंकरशी काय संबंध? काहीही नाही आणि म्हटले तर सर्व काही संबंध आहे, मुरारराव म्हणाले. आणि आता तू जर लक्षपूर्वक ऐकणार असलास तर तुला मी एक गंमत सांगणार आहे. रामचंदने हसून आपले दात दाखविले. ती गंमत अशी आहे, मुरारराव म्हणाले. एक माणूस कित्येक वर्षे गोव्यात राहत होतो असे म्हणतो आणि मुंबईत स्थायिक होण्यापूर्वीच आपण पणजी येथे होतो असे तो सांगतो आणि मी त्याला तेथल्या समुद्रकिनाऱ्याजवळ एक फार मोठे पांढऱ्या रंगाचे सुंदर घर आहे आणि त्या घरात राहणाऱ्या मंडळींना रोज न्याहारीपूर्वी समुद्रात पोहण्याची सवय आहे असे सांगितले. बोल, आहे की नाही गंमत? सब इन्स्पेक्टर रामचंदने बराच वेळ डोके खाजविले व नंतर तो म्हणाला, माफ करा साहेब, पण यातील गंमत मला समजली नाही. समज मी जर तुला सांगितले की चौपाटी येथील टिळकांच्या पुतळ्यासमोर एक सुंदर बंगला आहे व त्या सभोवती एक प्रशस्त बाग आहे, तर तू काय म्हणशील? साहेब, माफ करा, पण मी तुम्हाला नाईलाजाने सांगेन की तुम्ही पहिल्या नंबरचे खोटारडे आहात. हे बघ, मी असे काही सांगून त्या माणसाचा अपमान केला नाही. खरे सांगायचे तर मी काही बोललोच नाही, मुरारराव म्हणाले. पण सकाळी तू माझ्यासाठी जो गोवेकर शोधून आणला होतास तो भुकेला होता आणि एका चांगल्या उपहारगृहात माझ्या पैशाने खाद्यपदार्थांवर व्यवस्थित ताव मारताना त्याने मला पणजी शहराची इत्यंभूत माहिती सांगितली. तेथल्या बंदरावर मोठा बंगला बांधण्यासारखी जागाच नाही आणि जवळच्या समुद्रावर पोहण्याची सोय नाही. आता तरी ती गंमत तुझ्या लक्षात आली काय? रामचंदाच्या ते लक्षात येण्यास बराच वेळ लागला. नंतर तो हसून म्हणाला, साहेब, तर मग तो माणूस आपण गोव्यात राहत होतो असे खोटे सांगत असावा व पणजी तर त्याने कधीच पाहिली नसावी. साहेब, तो माणूस लबाड असला पाहिजे. आता मात्र तू माझा मदतनीस शोभतोस, मुरारराव म्हणाले. पण त्यांचा चेहरा पाहून रामचंद खुश झाला नव्हता.
प्रकरण सात येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा.